हाय, राम राम जी. शुभरात्री सगळ्यांना. काय चाललंय? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. आपलं स्वयंपाक चाललाय. तर स्वयंपाकामध्ये आज बनवलेलं आहे काय सांगू का? स्वयंपाकामध्ये बनवलेले डाळ टाकून पालकची भाजी, म्हणजे डाळ पालक. हा, डाळ पालकची भाजी बनवलेली मस्तपैकी. बाजरीच्या भाकरी बनवल्यात, गव्हाच्या रोट्या बनवल्यात आणि आहे ना मस्त आता मिरच ठोकायला लागलेली आहे. ती मोठी मिरची नसते का, तसली मोठी मिरची, ती मिरच ठोकायला लागली. तर आजचा स्वयंपाक चाललेला आहे आपला बरं का मस्तपैकी. तुमचं काय चाललंय? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. ह्या का रिशूच चाललंय रोट्याला घी लावायचं. रिशू हाय करते.
हाय.
काय करतो?
तूप लावतोय, तूप.
तूप लावतोय, तूप. तर हे काय रोट्याला तूप लावायला लागलेलं आहे. बाजरीच्या भाकरी पण केल्या.
बघा.
हे का मस्तपैकी तूप लावायला लागलाय रिशू, है ना? आणि बाजरीच्या भाकरी पण केल्यात बरं का. हे का. हे का कसं केलं भाकरी मस्तपैकी, हे का. हे तर मस्त भाकरी बनवलेल्या आहेत बाजरीच्या, गव्हाच्या रोट्या बनवल्यात, दोन भाकरी बनवल्यात बघा. हो का एक आणि हो का ही एक. गरम राहील रिशू, झाकून ठेव बाबा, थंडी लई आहे.
मला झाकून ठेवले होते.
हं?
मन झाकत आहे.
चाललंय त्याचं रोट्याला घी लावायचं. आणि आता आहे ना मी लागलेली आहे. काय करते रे मी सांग?
मिरची.
मिर्च तळती म्हणतोय. तर चला.
एक नंबरची मिरची.
एक नंबरची मिरची कुणाला आवडती जास्त?
मला. मला, मला.
<laughs> मला, मला. तर चला आता दाखवते तुम्हाला.
मला लई आवडते मिरच्या. सारी रोटी हम लगा दी मम्मी.
हा?
सारी रोटी हम लगा दी.
हा, लाव. सगळंच लाव मग, कारण मला मी बाजरीची भाकरी बनवलेली आहे ना त्याच्यामुळं. तर चला तुम्हाला दाखवते अजून. तर चला, हे का अशा मस्तपैकी अगदी मिरच्या अशा खरपूस खमंगवाणी तळलेल्या आहेत. ह्यात आपण डाळ पालक बनवलेली आहे. आणि ह्या का इकडे रिशूच चाललेलं आहे मस्तपैकी तूप लावायचं.
लावायचं.
हे काय असं दाखव. ह्या का असं तूप लावतोय. आणि बाजरीच्या भाकरी पण आपलं हे काय अशा बनवल्यात. तर चला, फोन आलाय मला एक. हा करते. नाही, मिस कॉल आहे रे उसका. अभिषेकचा फोन आलाय रे. रिसू, अभिषेकला काय पाहिजे बघ, त्याला विचार बरं. चला, मी दाखवते हा परत. तर चला, बघा अशा मस्तपैकी मी लागलेली आहे. मिरच्या तळून गेल्या अगदी मस्त खरपूसवाणी. अशी एक एक उलटी पालटी करावं लागते सगळे. अशा लाईनीत करणार आहे आता मी. हो का, अशा लाईनीत मस्तपैकी मिरच्या तळल्या ना, छान पण लागतात. हो बाई, काय? अच्छा, मंदिरात होय.
हाँ.
हा, मंदिरात जोत.
एक पदर दिए ले, क्या धर दूं?
फिर मैंने वो पालक वो खोलल्या कोणा, रुक जा, हे बंद आहे अजून.
धरूंगा.
हा, करते.
एक ना एक ना कर
हाँ, ठीक है. और ये भी रोटी ले जा. पक्षी आता पक्ष्यांनाच ना, त्या पक्ष्यांना शिळी भाकर आहे, ती पण घेऊन जा. पक्ष्यांचं जेवण वेगळं, मंदिरातले भोग वेगळा. हा, दोन घेऊन जा रोट्या आणि तुकडे करून ठेव बरं का, त्यांना खाता येत नाहीत. अशी कशी वाटते झणझणीत मस्तपैकी मिरची ना. मी सगळ्या करू का पालत्या हातानेच करणार आहे, कारण माझा तर फोन आहे. तर चला, हे बघा मस्तपैकी अशा मिरच्या लागलेल्या आहेत तळायला. सगळ्या पालत्या उलट्या केल्या, छानपैकी लागल्यात व्हायला. आहे ना, तवा भरून झालेत का नाही? आणि ही आहे आपली डाळ पालक. तर डाळ पालकमध्ये चम्मच दाखवू का? चम्मच हा काय, वाव, मस्तपैकी जरा हटून घेते मी. तर चला, हे का मस्तपैकी आता मिरच्या पण तळल्यात आणि आपली बघा डाळ पण झालेली आहे. हा का डाळ आहे का मस्त. ह्या डाळीमध्ये काय केलंय माहितीये का? ह्या का रोट्यांसंग खायसाठी. दिसतच नाही वाटतं, मला वाटतं नाही दिसत, जाऊ द्या. तर ह्या का अशी ह्या का डाळ हो ना. तर चला, ह्या का मस्तपैकी आजचा आपला आता स्वयंपाक कशी खरपूसवाणी हो का.
आता मस्तपैकी असा आपला मिरच्यांचा बेत झालेला आहे. छानपैकी मिरच्या तळून घेतल्यात. आता ही पालकची भाजी तर काय दिसेना तुम्हाला, तर ह्या काही पालकची भाजी अशी बनवलेली आहे. डाळ पालक आहे बरं का हे. हा, आणि हे काय गड्या तिथं, अच्छा हा, ह्या का रोट्या, ह्या का रोट्या, ह्या का बाजरीच्या भाकरी, ह्या बाजरीच्या भाकरी आणि गव्हाच्या रोट्या अशा घी लावून ठेवलेल्या आहेत पोरांनी, है ना. तर आजचा आपला स्वयंपाक असा झालेला आहे. जरा मला ते तवाच ठेवावा लागेल खाली उतरून. तर चला आता भेटू आपण जेवताना. तर चला हे बघा मस्तपैकी आजची थाळी मी अशी तयार केलेली आहे. आजची थाळी आहे आपली मस्त मस्त डाळ पालक, मिरच्या हे बघा अशा मस्त खरपूस आणि तळून, म्हणजे कसं हे डाळ पालक खायला आलं ना तोंडात अशी अशीच अशी मिरची चांगली वाटते. रोट्या संग खातच नाही तर डायरेक्ट तोंडात मिरची. हा, एक घास खाल्ला की. हा, हे बघा रोट्याला लावून लावून खात नाहीत पोरं. घे लावून रोट्या, डाळ पालक आणि हे आहे हिरव्या मिरची तळलेल्या. आणि हो ह्यांची भांडणं बघा.
हाय, या जेवायला सगळेजण.
आत्ता वय
तन्ने भी ऑरेंज पहन रखा है.
इकडं म्हणतो तू पण ऑरेंज
हाय. या सगळेजण जेवायला.
काय म्हणते, ऑरेंज घातलंय का?
हा, भगवा कलर. जय शिवाजी.
दाखव. हा तुझा पण आणि हा तुझा पण, दोघांचा पण बघू.
जय शिवाजी.
आज ऋषीने बघा, आज ऋषी वेगळा दिसतात.
<laughs> मेरी दाढ़ी कटवा दी.
हा ना, सगळे नाव ठेवायला लागली होती. चला हे जेवाय वाटते मी पोरांना. हे आहे रोहनचं जेवण
आणि माझं,
आणि हे आहे रिशूचं जेवण. हे बघा मस्तपैकी आपल्या हिरव्या मिरच्या, भाजी, डाळ पालक आणि रोटी. हे रिशूचं आलं का?
तोंडात पाणी आलं.
हा का, आज रिशू नाव ठेवायला लागले लोक, तू दाढी का करा बाबा ऋषी, दाढी का करा. तर ऋषीने आज मस्त दाढी करून आलेला आहे.
दाढी केली.
आणि इकडं रोहनचं चालू झालंय जेवण.
मस्त
मस्त छान झालंय. हे मोठं पोरग आहे, जेवण चाललंय त्याचं. कसं आहे?
एक नंबर.
एक नंबर. आणि हे लहान हे लहान आहे बारकं. म्हणजे का सांगायचं सारखं मग सांगेन का, म्हणजे असं नवीन नवीन सबस्क्रायबर कोणी पण बघतात ना, तर त्यांना माहिती पाहिजे बाबा हे लहान आहे.
मिर्च भी एक नंबर छोकरी है.
आणि हे मोठं आहे. छान झाली आहे ना मिरची सुद्धा.
हाँ, मिर्च भी एक नंबर है.
हो रोहन?
मस्त है.
मस्त आहे ना. तर हे दाखवायचं फक्त, दुसरं काय नाही. कारण नवीन नवीन पण व्हिडिओ बघतात ना कोण कोण, नवीन सबस्क्रायबर असू द्या, नवीन कोण आपला चॅनल बघतात ना, तर त्यांच्यासाठी पण हे सांगायचं म्हणजे महत्वाचं. <laughs> तर चला आता मी पण घेते जेवायला, घेतलंयच म्हणायचं मी पण. हे काय असं. आणि माझी भाकरी हे आहे, माझी बाजरीची भाकरी, आपलं खाणं. हा, आणि मिरची हे काय अशा मिरच्या. तर या सगळ्यांनी जेवायला. आणि कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा बरं का. हा, मंदिरात ठेवलंय बरं का. हा, मंदिराचं ठेवलेलं असतं पहिले, हे का पहिले इथून सुरुवात असते. हा, आणि मग ह्यांना पोरांचं. तर चला आता मला वाटतं बस करा ह्या ना व्हिडिओ.
बाय.
घे काळ.
बाय.
तर चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि या जेवायला सगळ्यांनी.